1998 पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, AM, NS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर GD Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, 9595717129, 7507747048 आणि 9423160391.
अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड येथे अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे. बोलेरो गाडी विहिरीत पडल्यामुळे चार तरुणांचा दुर्दैवी मृत्यू होण्याची घटना जामखेड जवळील जांबवाडी या ठिकाणी घडली आहे. या घटनेने परिसरामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत घडलेली घटना अशी की जामखेड जवळील जांबवाडी येथील मोतकळी रस्त्यालगत असणाऱ्या विहिरीमध्ये आज दिनांक 15 रोजी सायंकाळच्या सुमारास चार तरुण बोलेरो गाडीने जामखेडकडे येत असताना चालकाचा ताबा सुटल्याने 50 फूट खोल विहिरीमध्ये गाडी पडली. मोठा आवाज झाल्याने परिसरातील नागरिक विहिरीजवळ गोळा झाले. त्यांनी तात्काळ चौघांना विहिरीच्या बाहेर काढून ग्रामीण रुग्णालय जामखेड या ठिकाणी नेले. मात्र डॉक्टरांनी चौघा जणांनाही मृत घोषित केले होते. मृतांमध्ये अशोक विठ्ठल शेळके वय 29 वर्ष, रामहरी गंगाधर शेळके वय 35 वर्ष, किशोर मोहन पवार वय 30 वर्ष, तिघेही राहणार जामवाडी, तर चक्रपाणी सुनील बारसकर वय 25 वर्ष, राहणार राळेभात वस्ती जामखेड या चौघांचा समावेश आहे. हे चौघजण या ठिकाणी पवनचक्कीचे काम करून येत होते. बीड जिल्ह्यातील पाटोदा येथे हे काम करून नेहमीप्रमाणे घरी परत येत असताना बोलेरो गाडी क्रमांक MH 23 AU 8485 यावरील चालकाचे नियंत्रण सुटले आणि त्या त्या गाडीचा अंदाज न आल्यामुळे गाडी जवळीच असणाऱ्या विहिरीमध्ये जाऊन पडली आणि एकच मोठा आवाज झाला. रस्त्याच्या खडीकरणाचे काम करणारे मजूर घटनास्थळी धावले आणि त्यांनी या ठिकाणी या चौघांनाही विहिरीच्या वरती काढले. मात्र दुर्दैवाने या चौघांचाही या ठिकाणी मृत्यू झाला आहे. बोलेरो गाडी अद्यापही विहिरीमध्येच असून ती वर काढण्याचे या ठिकाणी प्रयत्न पोलीस प्रशासनाच्या वतीनं सुरू आहेत. दरम्यान या घटनेने परिसरामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये.
गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोअर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.